आज आपण विदर्भ स्पेशल सांबारवडी किंवा कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. ह्या सांबारवड्या खायला खूप मस्त लागतात आणि खुसखुशीत खमंग होतात. बऱ्याच वेळेला काय होतं, वड्या करताना वातड होतात किंवा नरम पडतात. तुम्ही अशा पद्धतीच्या वड्या बनवल्या तर तुमच्या वड्या कधी नरम किंवा वातड होणार नाहीत. तर बघू शकता इथं मस्त आपली ही खुसखुशीत अशी कुरकुरीत सांबारवडी तयार झालेली आहे. वड्या बनवताना काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या लक्षात आल्या की वड्या आपल्या छान अशा खुसखुशीत कुरकुरीत होतात. मी या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर वड्या बनवल्या तर तुमच्या वड्या वातड किंवा नरम होणार नाहीत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वडी बनवण्यासाठी आपल्याला इथं 2 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि 1 वाटी बेसन घ्यायचं आहे, किंवा तुम्ही 2 वाटी बेसन 1 वाटी मैदा असंही प्रमाण घेऊ शकता, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. मी याच पद्धतीने नेहमी वडी बनवते, त्यामुळं माझी वडी छान अशी खुसखुशीत कुरकुरीत होते. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी अगदी कडकडीत गरम तेल करून घेतलेलं आहे, तर तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर तेल मोजून टाकायचं आहे. तर 3 चम्मच आपल्याला तेल टाकायचं, कारण आपण 3 वाटी यामध्ये पीठ घेतलेलं आहे, त्यामुळं 3च चम्मच यामध्ये तेल टाकायचं आहे. जास्त तेल झालं तर आपली वडी तेलकटही होऊ शकते आणि नरमही पडू शकते, त्यामुळं तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट पाहिजे. तर हे आपल्याला मस्त पीठ चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठाला आपल्याला तेल लावून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीचा गोळा बनला तर समजायचं की आपलं हे पीठ मस्त मिक्स झालेलं आहे. आणि पीठ मिक्स झाल्यावर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं. मैदा पाणी सोकून घेत नाही, त्यामुळं एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर हे पीठ पातळ होऊ शकतं. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मस्त पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे आणि घट्ट करून घ्यायचं, अगदी कडक म्हणतात ना तशा पद्धतीने हे पीठ छान असं मळल्या गेलेलं आहे. आणि आपल्याला हे 10 मिनिटासाठी मुरायला ठेवायचं. तर 10 मिनटं आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. तर इथं मी मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी कोथिंबीरला सांबार म्हणतात. तर सुरुवातीला काय करायचं, कोथिंबीर मस्त धुवून घ्यायची आणि एका सुती कपड्यावर ती सुकवायला ठेवायची आणि नंतर मस्त अशी बारीक चिरून घ्यायची, म्हणजे यामध्ये पाणी राहत नाही. गॅसवर कढई ठेवून आपल्याला त्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे मी इथे 1 वाटी, ते या कढईमध्ये टाकून मस्त असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
तर मस्त हे लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. तर थोडं लालसर झालं की यामध्ये एक वाटीला थोडे कमी तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ यामध्ये भाजायचे. तीळ आणि खोबरं भाजतानाच आपल्याला हे थोडं बाजूला करायचं आहे आणि यामध्येच एक चमचा खसखस टाकायची आहे आणि ती पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस अशी भाजून घेतली ना तर मस्त अशी कोथिंबीर आपली खमंग लागते. तर हे तिन्ही साहित्य एकत्र करून आपल्याला भाजून घ्यायचे किंवा तुम्ही वेगवेगळे पण भाजून घेऊ शकता. तर आता हे आपलं भाजून झालेलं आहे. जास्त काळं पण भाजायचं नाही, नाहीतर करपट लागू शकतं. तर बघू शकता इथे असे कुरकुरीत आपलं हे खोबरं झालेलं आहे. आणि हे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, तर अगदी थोडं जाड ठेवायचं आहे. तर बघा इथे मी असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर बघा जास्त बारीक करायचं नाही. तर हे आपण बाजूला ठेवूया. तर त्याच कढईमध्ये आपल्याला एक माप फक्त मी इथं तेल टाकलेलं आहे. तेल जास्त टाकायचं काम नाही, त्यामुळं थोडंसंच तेल टाकायचं. एक चमचा लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि मस्त यामध्ये भाजून घ्यायची आहे. लगेचच आपण अर्धा चमचा अद्रक टाकणार आहोत. तुम्हाला लसूण अद्रक टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालू शकतं, पण लसूण अद्रक टाकल्यामुळं कोथिंबीरला आणखीनच चव छान येते. एक चमचा हळद टाकायची आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आणि इथं मी थोडं जाडसर बारीक असं वाटलेलं धना पावडर घेतलेलं आहे, तर 2 चम्मच टाकायचं. 1 चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि हे छान या तेलामध्ये थोडं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आणि हे छान भाजलं की यामध्ये आपल्याला हे वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये असा हा सर्व मसाला भाजून घेतल्यामुळं आणखीनच आपली कोथिंबीर खमंग लागते. अर्धे वाटी शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतलेला आहे, तो टाकायचा आणि हे पण यामध्ये मस्त असं भाजून घ्यायचं आहे. 1 चमचा साखर टाकायची आणि अर्ध्या लिंबूचा रस घेतलेला आहे तो टाकायचा आहे. लिंबूचा रस नसेल तर तुम्ही यामध्ये आमसूल पावडर टाकली तरी चालतं. माझ्याकडे आमसूल पावडर नव्हती त्यामुळं मी इथं लिंबूचा रस टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघा आपला हा मस्त मसाला तयार झालेला आहे आणि हे यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर हे सर्व मस्त भाजलेलं आहे, तर आपण ही कोथिंबीर टाकून घेऊयात आणि कोथिंबीर आपल्याला टाकून मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण कोथिंबीर कोरडी करून घेतल्यामुळे याला पाणी सुटत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं सारण मस्त असं तयार झालेलं आहे. तर हे चांगलं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीचं सारण बनवलं तर 8 दिवस 15 दिवस पण टिकतं. कोथिंबीर यामध्ये मस्त अशी मिक्स झालेली आहे आणि पूर्णपणे ती छान सुकलेली आहे. तर अशी ही सुकेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची. तर बघू शकता मस्त आपली ही सारण तयार झालेलं आहे. हे सारण थंड करून घ्यायचं, नंतर आपल्याला वड्या बनवायच्या आहेत.
तर इथं 10 मिनटं झालेली आहे. तर बघू शकता आपला हा गोळा मस्त सेट झालेला आहे. तर आणखी थोडासा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी मस्त असा नरम किंवा मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर यामधली छोटी एक गोळी घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीच्या वड्या बनवायच्या तशा तुम्ही घेऊ शकता. तर मी इथं लिंबा एवढ्या आकाराचे मस्त असे 10 गोळे करून घेतलेले आहेत आणि हे गोळे आपल्याला मैद्याच्या पिठामध्ये बुडवायचे आहे. जास्त पीठ लावायचं नाही. जास्त पीठ लावलं तर तळताना आपलं तेल खराब होऊ शकतं. तर अशा पद्धतीची मस्त आपल्याला याची छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता इथं मी मस्त अशी पोळी लाटून घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी लाटायची तेवढी तुम्ही लाटून घेऊ शकता आणि यावर आपल्याला हे सारण टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त असं सारण टाकून घ्यायचं आणि दोन्ही बाजू आपल्याला अशा दुमडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या ह्या बाजूने सारण गळणार नाही. त्यामुळं थोडं इकडून पाणी लावायचं आहे एका काठाला. तर इथे मस्त असं पाणी लावायचं म्हणजे ही तेलात टाकताना काठ याची सुटणार नाहीत. आणि ही मस्त अशी दाबून दाबून मस्त अशा रोल करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त ते रोल करून घेतलेला आहे आणि थोडं काठ आपल्याला दाबून घ्यायचे आहे म्हणजे छान असे चिपकतात. आणि ज्या आपण काठ चिपकले त्याच बाजूने आपल्याला ही प्लेटवर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ही छान अशी चिपकल्या जाते आणि तेलात टाकल्यावर निघणार नाही किंवा उकलणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने पटपट आपल्याला सर्व वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण अशा ह्या सर्व वड्या बनवून घेऊयात. तर असं काठाने पाणी लावायचं आणि याचा रोल करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा मस्त पटपट आपल्या वड्या तयार होतात. तर इथे मी सर्व वड्या तयार करून घेतलेल्या आहे. इथे वड्या तळताना जास्त लक्ष द्यायचं आहे. तर इथेच आपल्या चुका होतात. तर इथे आपल्या चुका झाल्या नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं, अगदी तेल थंड म्हणजे एकदमच कोमट करून घ्यायचं आहे. कोमट तेल झाल्यावरच यामध्ये ह्या वड्या सोडायच्या आहेत, म्हणजे जास्त गरम तेलात वड्या सोडायच्या नाहीत. त्यामुळं आपल्या वड्या नरम पडू शकतात किंवा वातड होऊ शकतात. तर अगदी थोडं काहीतरी तेल गरम झालं की यामध्ये ह्या वड्या सोडायच्या आहे आणि मध्यम गॅसवर किंवा एकदम कमी गॅसवर आपल्याला ह्या वड्या सुरुवातीला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आतून पण त्या छान तळल्या जातात आणि कुरकुरीतही होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने अगदी कमी तेलामध्ये ह्या वड्या लालसर होईपर्यंत मस्त तळून घ्यायच्या आहेत. जास्त गरम तेल केलं तर आपल्या वड्या नरम किंवा वातड होऊ शकतात. तर इथेच ह्या चुका होतात. तर तुमच्या ह्या वड्या अशा होऊ नये यासाठी तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे वड्या तळून घेतल्या तर तुमच्या वड्या कधी बिघडणार नाहीत आणि छान अशा कुरकुरीत होतात. तर इथे मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अगदी मस्त आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर कमी तेलामध्ये वड्या तळल्यावर अशा ह्या चोपड्या वड्या येतात, याला फुगे येत नाहीत. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या वड्या छान दिसत आहेत. आणि जास्त तेलामध्ये तळल्या तर आतून नरम किंवा हे अशा पद्धतीचे फुगे येतात. तर बघू शकता इथे दोन प्रकारच्या वड्या दिसत आहेत. तर अशा कमी तेलामध्ये वड्या तळून घ्यायच्या.
तर ह्या चुका तुम्ही टाळल्या तर तुमच्या वड्या अगदी मस्त कुरकुरीत आणि छान होतात. तर बघू शकता इथे मस्त अशा कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत आणि खायला पण मस्त अशा खमंग झालेल्या आहेत. आणि अशा वड्या तुम्ही 2 दिवसही करून ठेवल्या तरी तुमच्या वड्या नरम पडणार नाहीत आणि फ्रीजशिवाय ह्या वड्या 2 दिवस बाहेर छान टिकतात. तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.